तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. बांगलादेशी रोहिंग्यांना मुंबईतून उखडून टाकणार, अमित शहा यांची ग्वाही. उद्धव ठाकरे, शरद पवारांवरही टीकास्त्र. केंद्रातील सरकार धनाढ्यांचे, दहा वर्षात शेतकऱ्यांसाठी काय केले? खासदार राहुल गांधी यांचा सवाल. शेतकरी, मजूर, युवकांचा देश हवा. तुम्ही रोज संविधानाचे रक्षण करता आणि आम्ही संविधान वाचवण्यासाठी लढाई लढतो. सलमान खानवर गाणे लिहिणाऱ्यानेच दिली धमकी, पाच कोटी मागितले, कर्नाटकातून अटक, अनोळखी व्यक्तीच्या मोबाईलवरून संदेश. उद्धव ठाकरे यांच्या बॅगेची दुसऱ्या दिवशीही तपासणी, निवडणूक आयोग म्हणतो बॅगची तपासणी हा तर प्रक्रियेचाच भाग. महाविकास आघाडी आली तर योजना बंद पडतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रचारसभांमधून घणाघात. दक्षिण मध्य महाराष्ट्रात उद्यापासून पावसाचा अंदाज. आंध्र प्रदेश, तामिळनाडूच्या किनारपट्टीवर कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. त्यामुळे दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात ढगाळ वातावरण निर्माण होऊन गुरुवारपासून पुढील तीन दिवस हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणात बांगलादेशींची घुसखोरी वाढली, रत्नागिरीत तेरा जणांना अटक, अन्य भागातही शोधमोहीम घेणार. एटीएसकडून नाखरे कालरकोंड येथील चिरेखाणीच्या ठिकाणी कारवाई, मागील सहा महिन्यांपासून होते वास्तव्य. शिवसेना फोडण्याचे पुण्यकर्म पवारांचे, प्रचारसभेत अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचे प्रत्युत्तर, दोष नसतानाही तेलगी प्रकरणात गोवले. एकशे पन्नासहून अधिक जागांवर एकही मुस्लिम उमेदवार नाही. महाराष्ट्रातील पन्नास टक्क्यांहून अधिक जागी मुस्लिम उमेदवार नाही. काँग्रेसने दिली सर्वाधिक तिकिटे. देशातील अकरा राज्यात आज मतदान. झारखंडमध्ये पहिल्या टप्प्यासाठी मतदार बजावणार हक्क. मुस्लिमांना आरक्षण मिळू देणार नाही, केंद्रीय मंत्री अमित शहा यांचे परखड प्रतिपादन. विधानसभेच्या रणधुमाळीत मराठी कलाकारांना अच्छे दिन, काही तासांसाठी लाखोंची सुपारी. काँग्रेसच्या तोंडी पाकिस्तानची भाषा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुण्यातील जाहीर सभेत घणाघात. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुती सरकारचा नारा दिला. काँग्रेसकडून तेलंगणाच्या निधीचा महाराष्ट्रात गैरवापर, काँग्रेस नेते मुख्यमंत्री रेवंत शेट्टी महाराष्ट्रात तळ ठोकून, बीआरएस नेते के टी रामाराव यांचा दिल्लीत गौप्यस्फोट. आम्ही धाडस केलं नसतं तर त्यांनी शिवसेना आणि धनुष्यबाणही विकला असता, उद्धव ठाकरेंवर एकनाथ शिंदेंचा पुन्हा हल्लाबोल. पहिल्यांदा चीनला जाणार नेपाळचे पंतप्रधान, चौसष्ट वर्षांची परंपरा खंडित होणार. चार महिन्यांनंतरही भारताने के पी ओला यांना निमंत्रण नाही.
देशात अठ्ठावीस टक्के लोक साध्या गणितातही कच्चे. महाराष्ट्रात बारा टक्के तर एमपीत बावीस, राजस्थानात सत्तावीस टक्के दो और दो पाच. ज्यांच्या हातून कधी पैसे बाहेर आले नाही त्यांच्या बॅगेत काय सापडणार? राज ठाकरेंचा उद्धव ठाकरेंना टोला. स्टारलिंकला भारत प्रवेशाचा मार्ग खुला. देशातील दुर्मिळ भागातही मिळणार हायस्पीड इंटरनेट सेवा. प्रचंड हेलिकॉप्टरचे उंच भागात यशस्वी उड्डाण. मेक इन इंडियासह आत्मनिर्भर भारत मोहिमेचा महिमा. भुजबळांना उपमुख्यमंत्रीपद दिले, पण नंतर त्यांचे वेगळेच उद्योग. येवल्यातून शरद पवार बरसले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.